Hello, good morning students. बघा, आजकालच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये माणसाला नोकरी मिळणं कठीण झालेलं आहे. बघा, मग एखाद्या वेळेस आपण नोकरीच्या ठिकाणी जातो, पण गेल्याच्या नंतर मित्रांनो, त्या ठिकाणी आपण गेल्यावर आपल्याला परिचय द्यायला लागतो. सेल्फ इंट्रोडक्शन म्हणजे स्वतःचा परिचय तिथल्या आपल्याला जो कोणी मॅनेजर असेल, कोणी जो अधिकारी असेल किंवा एखादा बॉस असेल कंपनीचा, तर त्याला आपल्याला परिचय द्यावा लागतो. मग तो देत असताना आपल्याला कसा द्यायला पाहिजे? इंग्रजीमध्ये आपण परिचय द्यायला शिकलं पाहिजे. How to introduce. बघा, आपण स्वतःला कसं त्याला आपला परिचय द्यायचा आहे, मी तुम्हाला सांगतो. एक माझी एक झालेली घटना सांगतो. आपण देत असताना परिचय, बघा, आपल्याला माहिती पाहिजे, ज्ञान, आपल्याला त्या गोष्टीबद्दलचं ज्ञान पाहिजे. नंतर ते ज्ञान असून चालत नाही, ते आकलन झालं पाहिजे. ज्ञान, आकलन, कौशल्य. नंतर ते ज्ञान आपल्याला त्याचं कौशल्य पाहिजे. आणि शेवटचा महत्वाचा मुद्दा आहे उपयोजन. आपल्या जीवनामध्ये त्याचा आपण उपयोग योग्य प्रकारे घ्यायला पाहिजे. नाही तर कसं, ज्ञान मला भरपूर आहे, मला आकलन झालेलं आहे, कौशल्य पण आहे, पण त्याचं उपयोजन जीवनात जर करता आलं नाही मित्रांनो, तर त्या ज्ञानाचा काही उपयोग होणार नाही. एक तुम्हाला गोष्ट सांगतो एका मिनिटामध्ये की एका मोठ्या कंपनीमध्ये एक जाहिरात आली होती की या ठिकाणी एक मोठी मॅनेजरची पोस्ट आहे. आता मॅनेजरची पोस्ट असल्यामुळं बरेच जण जायला लागले, परंतु जो त्या कंपनीचा मालक होता तो गेटपाशी थांबला होता. गेटपाशी थांबला आणि हातामध्ये आपलं ते समजा वॉचमॅन सारखं ड्रेस घातला आणि मुद्दाम 50-50 हजाराचे बंडल केले, दोन तीन, दोन तीन बंडल केले असे पैशाचे. आणि एक मुलगी आली. मुलगी आली आणि तिला म्हणलं, ती मुलगी गेट मधून थोडंच पुढे गेली की त्या वॉचमॅनने, म्हणजे ते मालक जो होता, त्याने आवाज दिला आणि म्हणला, "अरे बेटा, हे तुझं पाकिट पडलं." अरे, तिने असं बॅग केली आणि मग अरे sir, thank you, thank you. ते पाकिट घेतलं, बॅगमध्ये ठेवली, वर गेली. चौथ्या मजल्यावरती त्यांचा इंटरव्ह्यू होता. दुसरा मुलगा आला, तो पण आला. आल्यावर गेटमध्ये चालला. मग सर, वॉचमॅन साहेब म्हणले, "अरे बेटा, इकडे, तुझं हे पाकिट पडलं." ते म्हणला, त्यानं पण असं बॅग केली, बघितलं आणि म्हणला, "हो sir, thank you, thank you." आणि दोघांना पण ते बॅग पाकिट घेतलं आणि वर जाऊन बसले वेटिंग रूम हॉलमध्ये. मग तिसरा मुलगा आला की जो एवढा इमानदार होता, त्याच्या आईवडिलांनी त्याला एवढा असं संस्कार दिले होते की आपण फुकटची वस्तू कोणाची घ्यायची नाही. तो आला, एक हुशार विद्यार्थी होता तुमच्यासारखा. तो आला आणि म्हणाला, नाही, गेटपाशी आल्यानंतर वॉचमॅन म्हणला की "अरे बेटा," थोडं पुढे जाऊ दे त्याला, "अरे बेटा, इकडे, हे तुझं पाकिट पडलं," म्हणजे 50 हजाराचं. ते म्हणला, सर, त्यांना चेक केलं. म्हणला, "सर, माझ्याकडे तर एवढे पैसे नाहीत ना, हे पाकिट माझं नाही."
ते दुसरं कोणाच पडलं असेल त्यांना देऊन टाका. म्हणजे पहा, इमानदारी त्या विद्यार्थ्यानं जपली आणि विद्यार्थी वर गेला. आता तिघं पण वेटिंग हॉलमध्ये बसले आहेत आणि गेल्याच्या नंतर जो मालक होता तो मालक काय केला, मालकानं काय केलं, गेला दुसऱ्या लिफ्टनं वर गेला आणि मध्ये बोलवलं, मध्ये गेला आणि त्याचे सर्वांची परीक्षा घेतली, बघितलं तर ते म्हणले, सर आम्ही तर याच्यापेक्षा चांगले हुशार आहोत, आमचे क्वालिफिकेशन चांगलं आहे, पण तुम्ही याला कसं काय निवडायली? ते म्हणला, तुमची परीक्षा मी त्या गेटवरच घेतली होती की कोण इमानदार आहे, आणि त्या ठिकाणी ते परीक्षा घेतल्यामुळं त्याच्यामध्ये तो शेवटचा विद्यार्थी होता जो इमानदार होता तो पास झाला आणि त्याला त्या ठिकाणी साहेबांना त्या मालकानं नोकरीवर घेतलं. सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, की आपल्याकडे इमानदारी पण असली पाहिजे. आणि हे करत असताना हे जरी समजा एखादा अनुभव नाही आला तर आपल्याला स्वतःचा परिचय द्यायला शिकलं पाहिजे. आता how to introduce self introduction, आपलं स्वतःचं म्हणजे परिचय देत असताना आपल्याला काय करायचं आहे लक्षात ठेवा की स्वतः आपल्याला स्वतःचं नाव, नेम कसं सांगायचं. बघा इकडे नाव सांगत असताना मित्रांनो आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपण इंग्रजीमध्ये बोलायचं आहे, आता मराठीत नाही, इंग्रजीत कसं बोलायचं. नेम सांगताना म्हणजे I am Mohan Joshi, I am Mohan Joshi किंवा my name is Mohan Joshi, म्हणजे असं आपल्याला त्या ठिकाणी इंग्रजीमध्ये सांगायचं आहे. आता नंबर 2 ला आहे प्लेस. प्लेस म्हणजे काय, हे नाव समजलं तुम्हाला? प्लेस म्हणजे ठिकाण. आता तुमचं ठिकाण कसं सांगणार बा तू, म्हणजे तू कुठून आला आहेस किंवा तुझं गाव कोणतं आहे. तर मग नंबर 2 आपण या ठिकाणी लिहूया ठिकाण. तर ठिकाण काय आहे बघा, प्लेस म्हणजे ठिकाण. मग सांगायचं कसं, तू कुठला आहे सांगणार तुम्हाला, सांग बरं. I am from Mumbai. पहा, I am from Mumbai. I am from Mumbai, मी मुंबईचा आहे. किंवा दुसरं आहे I belong to Mumbai. पहा, I belong to Mumbai, म्हणजे हे आपल्या या ठिकाणी ठिकाण झालं. आता जॉब, तिसरा आहे जॉब. आता जॉब म्हणजे काय, नोकरी. आपण नोकरी कुठं करतो किंवा जॉब बद्दल आपल्याला माहिती सांगितली तर कसं सांगणार बघा. बघा 3 नंबर सांग बघा, I am a teacher. आता माझ म्हणजे तू जॉब काय करतोस, म्हणजे सुरुवातीला आपण समजा तू याच्यापेक्षा मला मोठी नोकरी मिळत असेल तर मी जात असेल तर मग तू काय करतो, आपण सांगणार I am a teacher. आता एखादा विद्यार्थी असेल, तो शिकत असेल तर म्हणेल I am a student.
किंवा I am a doctor. म्हणजे अशा प्रकारे आपण विद्यार्थी मित्रांनो आपला परिचय द्यायचा आहे. तुम्ही काय करा, याचा स्क्रीनशॉट काढा, वहीवरती लिहून घ्या आणि हे तुमच्या आयुष्यामध्ये 100% फार महत्वाचं आहे. तुम्ही जेव्हा एखाद्या इंटरव्ह्यू म्हणजे परी याला जासाल, कशाला तुम्ही समजा इंटरव्ह्यूला जासाल, तर तेव्हा तुम्हाला हे फार महत्वाचं आहे की सरांनी सांगितलेलं आपल्याला महत्वाची गोष्टी, नाव सांगायचं आहे, नंतर आपलं ठिकाण सांगायचं आहे, आपलं नोकरी सांगायची आहे, म्हणजे आपण जॉब काय करतो ते, आणि नंतर आहे जॉब नसेल तर स्टुडंट सांगा ना. नंतर आहे आता 4 नंबरचा आहे क्वालिफिकेशन. आता क्वालिफिकेशन म्हणजे काय, पात्रता, म्हणजे तुम्ही किती शिकले आहात, बरोबर आहे, तुम्हाला काय येतंय, म्हणजे तुमच्या शिक्षणाबद्दलची माहिती सांगताना विद्यार्थी मित्रांनो आपल्याला हे क्वालिफिकेशन फार महत्वाचं आहे. आता बघा 4 नंबरचा मुद्दा सांग बाळा, क्वालिफिकेशन. आता तुम्ही काय सांगणार क्वालिफिकेशन मध्ये, तुम्ही किती शिकले आहात, तुमचं शिक्षण काय. समजा एखादा म्हणेल सर मी BSc झालो, BSc B.Ed झालो, आहे का नाही. किंवा एखादा म्हणेल सर मी MSc B.Ed झालो. तू सांग मला, तू काय म्हणशील तर I did my graduation in I, आता आपण I did पहा, I did my graduation, I did my graduation in BSc, पहा DACTION in कशामध्ये केलं बाळा तू, BSc. आता कुठून केलं, फ्रॉम म्हणजे कुठे केलं. आपल्याला सांगताना आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं BSc मध्ये, BSc, पण कुठं, फ्रॉम कोणत्या युनिव्हर्सिटीमधून केलं तू, CLCUTT Calcutta university. पहा मी कलकत्ता युनिव्हर्सिटीमधून माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे. आपलं सांगायचं ना आपलं शिक्षण काय झालं. दुसरा एखादा कोर्स केला असेल, एखादं B.Ed केलं असेल किंवा MSc B.Ed post graduate असेल तर ते पण आपल्याला त्या ठिकाणी मित्र सांगायचं आहे. आणि हा परिचय देताना भ्यायचं नाही. भिलं तर कसं माहिती का, भिला तो संपला. या आयुष्यामध्ये जगामध्ये आपल्यापेक्षा मोठं कोणी नाही, लक्षात ठेवा. तुम्ही स्वतः आहेत ना मोठे, तुम्हीच मोठे आहात, तुम्ही आहेत तोपर्यंत जग आहे, नसलं तर मग संपला खलास, आहे का नाही. म्हणून आपण कोणत्याही इंटरव्ह्यूला गेलो तर भ्यायचं नाही. भिलं तर ते तुमच्याकडे ज्ञान आहे पण त्याचा आपल्याला जर उपयोग करता आला नाही तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला काही येणार नाही. मग ते पुढचा म्हणता येणार नाही, हे काय कामाचं लेकरू नाही. मग आपल्याला पुढचा काय मुद्दा, नंबर 6 आहे हॉबीज. आता तुम्हाला कोणता छंद आहे? बऱ्याच मुलांना असं मला बघा फिरण्याचा छंद आहे, मला विद्यार्थ्यांना शिकवण्याचा छंद आहे. पहा, मग तुम्ही काय म्हणसाल, सर तसं नाही, आपण आपलं मनानं सांगायचं आहे. आता पहा, मी सांगतो या ठिकाणी माय हॉबीज आर, पहा माय इथे लिहा, माय हॉबीज आर कोणत्या रे, रीडिंग, अजून काय बा रीडिंग, अजून डान्सिंग, अजून रीडिंग, डान्सिंग, काय पण सांगा तुम्हाला जे समजा तुमचे जे छंद तुम्ही जोपासता ते छंद तुम्हाला सांगायचे आहे. रीडिंग, सिंगिंग सांगा, सायन म्हणजे तुम्हाला गाण्याचा सुद्धा छंद आहे. आता पुढचा आहे पर्सनॅलिटी. आता हे फार महत्वाचं आहे. आपली पर्सनॅलिटी आपण कसं त्याला सांगायचं, म्हणजे आपलं व्यक्तिमत्व कसं आहे हे आपल्याला एका ओळीमध्ये, एक दोन ओळीमध्ये सांगायचं आहे. आता व्यक्तिमत्व म्हणजे काय सर, तर तुमच्यामध्ये काय जे गुणविशेष आहेत, समजा तुम्ही एखादी गोष्ट त्यामुळे तुम्ही समजा चमकू शकता, असं एखादे सांगा बरं तुमचं काय ते पर्सनॅलिटी. तर एक पहा त्या ठिकाणी तुम्हाला एक वाक्य सांगतो, लक्षात ठेवा, लिहून घ्या. Sir I am open minded. पहा सर, आधी सुरुवातीला सर लावा, sir I am open minded, हे फार महत्वाचं आहे. आपण म्हणजे कसं आहे ओपन माइंड, आपला कसं आहे आपण ओपन माइंडने विचार करत असतो. दुसरा मुद्दा सांग मला एक अजून महत्वाचा, I am goal creative and hardworking person. पहा, I am creative and hard working person. पहा, मी क्रिएटिव्ह आणि हार्डवर्क, मी नेहमी हार्डवर्क करणारा माणूस आहे. म्हणून पहा समोरच्या व्यक्तीला आपण सांगितलं I am a creative and hard working person, तर तो व्यक्ती आपल्याला नोकरीची संधी द्यायसाठी चांगल्या प्रकारे विचार करू शकतो. तर शेवटचा आहे एक्सपिरियन्स, म्हणजे तुझा अनुभव काय, म्हणजे तू यापूर्वी तुम्ही कुठं अनुभव घेतलेला आहे, तुम्ही या ठिकाणी याच्यापूर्वी कुठं कुठं शिकवलेलं आहे किंवा कुठं कुठं काम केलेलं आहे, कोणत्या कोणत्या क्षेत्रात काम केलं किंवा कोणत्या कंपनीत काम केलं, तर आपण सांगणार I am a fresher. पहा, जर आपल्याला समजा I am a fresher, आता फ्रेशर म्हणजे काय? जर मी कुठंच काम केलं नसेल तर आपण असं म्हणायचं. नाहीतर कसं आहे माहिती आहे का, मी 2-3 वर्ष काम केलं आहे आणि I am fresher असं म्हणायचं का? नाही मित्रांनो, जो विद्यार्थी त्यानं कुठंच काम केलं नाही त्यांना I am a fresher म्हणायचं. आणि अनुभव असेल तर I have 3 years of experience. I have 3 years of experience. EXPERIENCE. I have 3 years of experience. आता मला किती वर्षाचा अनुभव आहे? मला 3 वर्षाचा अनुभव आहे असं आपल्याला त्या ठिकाणी सांगायचं आहे. In teaching, in teaching. आता मी शिक्षक आहे, पण मी समजा जॉबला गेलेला आहे आणि जॉबला गेल्याच्या नंतर आपण सांगणार, बाबा मी एखाद्या शाळेमध्ये किंवा एखाद्या क्लासमध्ये 3 वर्ष शिक्षण दिलं, म्हणजे शिकवलेलं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वतःचा परिचय देणं फार महत्वाचं आहे. Self introduction. आपण किती शिकलो आणि ते जर एखाद्या आपण नोकरीची संधी घेत असताना, म्हणजे नोकरी शोधत असताना आपल्याला सेल्फ इंट्रोडक्शन लय महत्वाचं आहे. बा आपण MPSC असो, UPSC असो, कोणत्याही परीक्षेमध्ये लेखी आणि तोंडी परीक्षा असतात, बरोबर आहे. लेखी परीक्षा पास झालो सर, पण 3 वेळ झालं मी नापास व्हायलो. कशाला बाळा तोंडी परीक्षेत? ते शिक ना बाळा. तुला जर मोठं व्हायचं असेल ना तर हे आधी शिक. इंग्लिश गुरु या ठिकाणी आहेत. तुम्हाला जर इंग्रजीविषयी काय अडचण असेल तर मला सांग. I am ready. Thank you for watching. धन्यवाद.